मित्रांनो, आजचं जे मैदान झालं वडगावचं, त्या मैदानाचा गुलालाचा मानकरी कॉकटेल सलग दुसऱ्या मैदानात गुलाल मिळवला आणि आपल्या मालकाचं नाव केलं. आज कॉकटेलची मुलाखत घेऊया. मित्रांनो, आजचं जे वडगावचं 5 लाखाचं मैदान झालं, आज कॉकटेल गुलाल राहिला आणि शेट सलग दोन मैदानात गुलालाचा मानकरी. मागच्या वेळेला 1 लाखाचं मैदान झालं त्यावेळेस पण शेट ह्या भागात तुम्हाला कॉकटेलनं नाराज केलं नाही ह्या दोन्ही पण मैदानात.
म्हणजे ह्या पश्चिम महाराष्ट्र कराड भागात आहे ना, म्हणजे आजपर्यंत जेवढे मैदान झाले असं एकदा पण आपण मार नाही खाला. जयंत केसरी असो किंवा आणखी आणि मैदान झाले, ज्या ठिकाणी मातीचं रान असतं तिथं बैल जास्त पळतो. ह्या भागात कधीच नाराज नाही केले. आवडीचं मैदान आहे कॉकटेलचं.
आता ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, ज्या ज्या वेळेस आटीतटीची लढत होती ना, आज भावभावात लढत झाली, कारण मथुर आणि कॉकटेल तुम्ही जसं राहुलभाई आणि दादांना म्हणता की आमचे मोठे भाऊ आहेत आणि मथुर आणि कॉकटेल पण भाऊ भाऊ आहेत, आज त्या लढतीबद्दल काय सांगचाल?
मग ते फायनल झाले का तर लढत झाली, चांगली लढत झाली. म्हणजे आमची लढत सारखीच होते गुरु शिष्याची, म्हणजे चांगली झाली. आमच्या दोघात आम्ही दोघांपैकीच विजय झालो, तिसरा कोण विजय झाला नाही, याचा आनंद जास्त आहे.
कारण शेट मागच्या पण मैदानात आपण बघितलं, ज्यावेळेस मथुरने एक नंबर केला ना सीमेला आपल्या कॉकटेलची गाडी आणि त्याची गाडी एकात आली, त्यावेळेस तुम्ही भरपूर जल्लोष केलेला.
केला जल्लोष, म्हणजे आता तो पण नंदी आपला आहे, तेव्हा आपण आपल्या मनापासून जल्लोष केला जातो.
या क्षेत्रात शेट तुम्ही लवकर वर्चस्व निर्माण केलं बरं का.
हाय, ते काय जे बैलाच्या पळाच्या जोरावर झाले सगळ्या गोष्टी.
मित्रांनो, ह्या शेट कायम आम्ही त्यांना भेटत असतो. त्यांचं एक मला आवडतं की कितीही जण मुलाखत घ्यायला येत असतील चॅनलवाले, ते कधी नाही बोलत नाहीत आणि तुम्ही कंटाळा कधी करत नाही.
<laughs> म्हणजे माणूस दिवसभर वैतागला असतो नियोजन करून, खाली धावपळ करून, तर थोडंसं कंटाळतो. पण कसं आहे, जर युट्यूबवरून जर आपली चर्चा जास्त झाली, काही लोकांनी मला समोर पाहिलं, युट्यूबवरून पाहिलं तुमच्या माध्यमातून, तर तुम्हाला नाराज करून जमणार नाही, कारण की ते तेवढेच आमचे तुमच्यामुळे आमच्या बैलाचे फॅन फॉलोअर्स वाढतात, ह्याचा आनंद मोठा आहे. म्हणजे आम्ही कंटाळा करत नाही.
आता जसं इन्स्टा असेल किंवा तुम्ही सांगितलं फेसबुक, युट्यूब, सगळीकडे बैलाची आपल्या चर्चा आहे की वेगळा बैल म्हणून.
आहे ना, वेगळा बैल म्हणून आहे चर्चा. बैल म्हणजे जेव्हा अड्ड्यात बैल असताना तेव्हा लोक आवर्जून पाहायला येतात.
आता आज त्या जोडीदार पाहिला त्याच्यासोबत, त्याबद्दल काय सांगचाल?
तो काय बैल एवढाच म्हणजे त्याच्यासारखा बैल महाराष्ट्रात सध्या पळणार नाही. तो बैल आमच्या जोडीला होता, त्याचा मोठा अभिमान होता आणि त्यांनी आपल्याला बैल आपल्या शब्द दिला, ह्याच मोठी गोष्ट आमच्यासाठी.
हा, कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपला बैल पळत असतो त्यावेळेसच पब्लिक किंवा सगळीकडे चर्चा होत असते, पण ज्यावेळेस बैल पळत नाही त्यावेळेस असं जाणवतं का की पब्लिक बाबा कमी आहे किंवा चर्चा कमी आहे?
बैलाने आपल्याला कधी नाराजच केला तो अनुभव नाही आमच्या पदरी. त्यामुळे ज्यांचा बैल थोडा कमी पळतो त्यांना आपण सध्या बैल देतो. मागच्याच मैदानात हे विमानाचा बैल बऱ्याच दिवस गुलालात नव्हता, आपण त्यांना दिलता बैल, तर त्यावेळेस पण आपली गाडी गुलालात राहिली होती.
तर मित्रांनो, शेठ आहेत ना, त्यांनी सांगितलं ते नाराज कुणाला करत नाही आणि कॉकटेलने त्यांच्यावर अजूनही बारी येऊन दिली नाही की बाबा कुठंतरी नाराज केले किंवा काय. जाईल तिथं गुलाल आहे. आणि ज्यावेळेस एखादी हार होत असते शेठ, त्यावेळेस दुसऱ्या मैदानात तुम्ही कसून तयारी करता आणि गुलाल मिळवता.
नाही, बैलाला माहिती आहे, मालक नाराज झाला, मालकाला खुश करायला माहिती आहे, त्यामुळे दुसऱ्या मैदानात 100% गुलाल घेतो म्हणजे घेतोच.
तर पुढच्या नियोजनासाठी आणि पुढच्या गुलालासाठी शेठ तुम्हाला मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.